शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या. शेतकरी मित्रांनो, आपणास एक विनंती आहे, व्हिडिओच्या सुरुवातीलाच व्हिडिओला लाईक करून घ्या आणि बरेच शेतकरी आपले व्हिडिओ बघतात मात्र अजून आपल्या पेजला फॉलो नाही केलेले, तर लवकरात लवकर पेजला फॉलो करा. पाच लाखांपर्यंत मोफत उपचार, तरीही आयुष्यमान कार्डकडे फिरवली पाठ. जळगाव जिल्ह्यात उद्दिष्ट एकोणचाळीस लाखांचे अन कार्ड काढले केवळ दहा लाख नागरिकांनी. महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत पूर्वी दीड लाखांपर्यंत मोफत उपचार उपलब्ध करून देण्यात आलेले होते, परंतु या योजनेची व्याप्ती वाढवून शासनाने आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत पाच लाखांपर्यंत मोफत उपचाराची सोय करून दिली आहे. परंतु या योजनेची ग्रामीण भागामध्ये जनजागृती झालेलीच नाही. आयुष्यमान कार्ड काढण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागतात बघा. भारतपत्र किंवा पिवळे केसरी पांढरे रेशन कार्ड, आधार कार्ड ही कागदपत्रे लागतात. तसेच कार्ड काढताना संबंधित व्यक्ती स्वतः उपस्थित राहणे आवश्यक आहे. अनुदान उचलून शेडनेट उभारले, ब्याऐंशी लाभार्थ्यांना योजनेचा लाभ. नानाजी देशमुख कृषी संजीवनी पोखरा योजना, सर्व लाभार्थ्यांनी उभारले शेड. चकरा मारून लाडकी बहीण थकली, चार दिवसांपासून ॲप्लिकेशन बंद. यामुळे आता लाडकी बहीण योजना एकतीस ऑगस्ट नंतर सुद्धा सुरू असणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करणाऱ्या पात्र महिलांना जुलै ऑगस्ट दोन महिन्यात प्रत्येकी पंधराशे रुपये याप्रमाणे तीन हजार बँक खात्यामध्ये जमा होईल. एकतीस ऑगस्ट नंतर ही योजना सुरू राहणार आहे, अशी माहिती पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी नियोजन भवनातील बैठकीत दिली आहे. नोंदणी करायची कुठे? पोर्टलची अजूनही प्रतीक्षा. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अद्याप कागदपत्रांवरच. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा एकशे सत्तर ग्राहकांनी घेतला फायदा. राज्यात शंभर मेगावॅट वीज निर्मितीचा टप्पा पार. योजनेचा लाभ घेण्यासाठी संकेतस्थळावर नोंदणी आवश्यक. ॲपवरती पिकांची नोंदणी करणे बंधनकारक. शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीची नोंदणी करावी, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांचे आवाहन. सर्जा राजाची जोडी ऐंशी तर म्हैस पंच्याहत्तर हजारांना मागतात. शेतीची कामे अंतिम टप्प्यात आल्याने पशुधन विक्रीसाठी बाजारात दाखल, भाव झाले कमी. सोयाबीनवरती पाने खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंतेत. फवारणीचा खर्च वाढला, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची गरज. गरिबांकडून पैसे उकळले तर नक्कीच आपले सरकार केंद्रांना लागेल टाळे. प्रशासनाकडून होणार तपासणी, जादा पैसे घेणाऱ्या केंद्र चालकांवर राहणार लक्ष. I T I प्रशिक्षणार्थींना मिळणार विम्याचे कवच. कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाचा महत्त्वपूर्ण निर्णय. पीक कर्जासाठी बँक शाखेला टाळे, पेरणीसाठी उसनवारी, मोहामध्ये संतप्त शेतकऱ्यांनी केले आंदोलन. घरकुल योजनेतील हप्ते वितरित करा. शहरातील प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, यशवंतराव चव्हाण आवास योजना, शबरी आवास योजना व इतर घरकुल योजनेतील मंजूर लाभार्थ्यांचे हप्ते प्रलंबित असल्यामुळे घरकुल बांधताना अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे या लाभार्थ्यांना तिसरा व चौथा पाचवा हप्ता तात्काळ वितरित करावा अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मुसळधार पावसाने एक पॉईंट चौवेचाळीस लाख हेक्टरवरील पिकांना फटका. सर्वाधिक तडाखा कोल्हापूरला, सव्वीस हजार पाचशे ब्याऐंशी हेक्टरवरील पिकांना धोका. पुराच्या पाण्यामुळे राज्यातील पाचशे हेक्टरवरील जमीनही खरडून गेल्या. पिकांचे जिल्हानिहाय झालेले नुकसान हेक्टरमध्ये तुम्ही येथे बघू शकता.
पैसे नकोत, शेतीला तारकुंपण द्या, वन्य प्राण्यांचा त्रास, मुडाणा परिसरातील शेतकऱ्यांची मागणी. डाक विभागाचा उपक्रम, दहा रुपयांच्या पाकिटावर दोन रुपयांचे G S T, waterproof colourful पाकिटातून लाडक्या भावाला पाठवा राखी. सर्पदंशाच्या घटना वाढतायत, काळजी घेण्याची सर्वांनाच आहे गरज. शेतकरी मजुरांनो सावधान, पावसाळ्यात पिकांमध्ये सापांचा वावर. पॉस मशीनची काढली अंत्ययात्रा, सर्व्हर डाऊनचा खोडा, देसाईगंज तालुक्यातील रेशन दुकानदाराचा आक्रमक पवित्रा. ऑनलाईन फॉर्म त्रुटीने महिलांना लाभ मिळेल काय? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, कित्येक महिला अडचणीत. शेकडो एकर जमिनीतील सोयाबीन कपाशी पिके खराब होण्याच्या मार्गावर. अमरावती जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळाचे सावट, सोयाबीन पिवळे, तुरीवर मर, सततचा पाऊस, पिके पिवळी, वाढ खुंटली, शेतकरी चिंतेत. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या फेसबुक पेजला फॉलो करून घ्या, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.